आज काय आहे आज?
केक आणलाय आम्ही.
कुणाचा बड्डे आज?
माझा.
तुझा बड्डे वय. कुणी केक आणलाय?
लई चुकत.
काय?
लई चुकत.
लिहायचं नाही ते, तिथं ठेव. मग आपण लाव पोरं आल्यावर सगळी. शिवचे मित्रमंडळ बोलावले, मग आल्यावर लाव आपण. शिवराजचा बड्डे आज आहे ना रे शिवराज? आज किती वर्ष लागलं तुला?
5.
पाचवं. किती हुशार आहे बाळ माझं, त्याला पाचवं वर्ष पण कळतंय. अरे पडलास कस काय? नीट बस.
एवढ्या एवढ्या उशा मांडल्यात.
अरे पण तू बुटका आहे, टेबल मोठा आहे म्हणून एवढ्या उशा मांडल्यात. आमच्या शिवचा बड्डे आज आहे ना रे शिव?
हे त्या बाबाने असलं का केलं? लय मोठं, लय मोठं दुकान.
लय मोठं दुकान होतं होय.
हा.
मग रे?
मला लय लय तिथं तिथं थांबला आम्ही.
शिवच्या ना पसंतीनं केक आणलाय.
हे काय करायचंय? काय करायचंय?
ठेव तिथं, मग काय करायचंय कळन.
हे
खाली ठेव, तसं नाही करायचं.
लाव का?
लावत नाही त्याला रे.
काय?
ती हाय वर ते उडवायचं. हं? कसं वाटतंय आज बड्डे तुझा? आयफोन आणला का?
नाही.
का रे नाही आणला?
कोणालाच लाव.
कोणतं धरतो आपण?
तू इकडं बघ.
शिवचा बड्डे आज.
धर हा कर.
मग मागाशी दाखवलं की मी. हो का, इकडे जाई सगळे मित्र आलेत. इकडं पण एकच आहे.
इकडं बघ.
इधर हम है.
धर आता तू ओवळ, मी धरते तोवर. यांना पोरांना द्यावं नाही.
इकडं बघ.
ही पिनू दिदी आहे, शिवराजची बहीण.
Shiv subscribe like comment मन बरं.
हा ज्ञानू सांगते सगळं आता.
धर,
बड्डे बड्डे. शिवने मी सेम घातलेला.
बर्थडे बॉयचं नाव शिवराज आहे.
मी ते पडले ना मॅडम कधीच नसतंय.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा, घ्या पोरांना एका एकानं पुढं चला आता. ज्ञानू घेतो.
आम्ही बोलायचं.
हा, काही आमची ज्ञानूबाई.
ज्ञानो.
धर पिलू, तू काढ.
कोणाला?
मला
अरे इकडं बघ.
शिव, ज्ञानूकडं बघ रे,
दादा इकडं बघ. शिव.
शिव शिव, इकडं माझ्याकडे बघ.
ज्ञानूकडं बघ.
तुला पैसे पाहिजेत ना?
पैसे पाहिजेत ना.
हा ज्ञानू पैसे घेऊन आले, तुला पैसे पाहिजेत ना म्हणते.
200 रुपये घेऊन आली या एक फोनला.
हा असू दे बाबा, काय 200 कामाला जाते वे ज्ञानू अजून. हा कर.
शिव बरं होईल तुझा.
ओवळ आता ज्ञानू.
धर.
काय भेटलं का नाही अजून त्या ह्याचं युट्यूबचं?
बाबा मैत्रीण दादाची हाय ना र. हा पैसे दिले, ठेवू दे इथं पैसे.
हा.
हा तो ज्ञानू वावाळती.
इकडे बघ शिव, शिव.
घ्या आता पोरांना एक एक. डॉक्टर धरा, नुसतं नाही वावळाय जमलं तर.
आम्ही त्यापासून थांबतो, चल.
सगळ्यांनी सगळ्यांनी जरा, सगळ्यांनी जरा. हा,
नाही, ताट धरा की.
अगो बाय, ती प्रत्येक आलाच नाही वे, इलाज बी गेला.
ताट कशा पण इकडे
काय गेला तू?
काय माहित.
हाय दोस्तो.
हा, चला आता कापा कापा.
सबस्क्राईब करा.
चला कापा.
ए, ते पेटवायचं राहिलं.
नको पेटवा, ह्या उडल नंतर पेटवू.
नाही उडत, राहून दे मम्मी.
नाही उडत.
कशाने तरी पेटव.
लांब धर
तसं नाही, तसं नाही, लाव चल ते.
पेटवा.
त्यात ना उडून देऊ हा पोरं.
नाही उडत ती.
काय नाही होत केकला काय.
Happy birthday.
Happy birthday to you. May God bless.
विजलं पण ते.
Happy birthday to you.
Shivraj.
Birthday to you Shivraj.
Happy birthday.
या.
May God
आता बाद झालं.
जा की वावळा.
थांब आता, आजीला ओरडू दे.
थांब.
थांब थांब, कापू नको.
दाद्या कुठे आहे रे?
दादा कपडे बदलतो.
अगो बाय, इकडं बघ. ह्याला लागली भूक, ही बसा नाही, मला लागली भूक.
हा.
रोज नाही लागत आणि आजच आवर्जन लागली या, आहे ना रे?
हा
केक दिसल्यामुळे भूक लागली.
कशाचं खात नाही यार, नरड सुस्त त्याचं.
माझ्या खाली ठेवले ओळख नाही.
त्याचं नाक नीट
दादी आलाय का?
कुठला दादा आहे ना म्हणून वाट बघत
कपाळ कपाळ.
हा ना.
कपाळाचं ते आडवं झाले.
कापा आता केक.
दादी आल्यावर फोटो काढू आपण आणि केक देऊ.
हा, कापा कापा की सगळी धरा की.
हिरो जा की हिरो.
जा की.
असं
ए भैया, धर, कापा.
हा, कापा, कापा.
काप की.
हा, कापा.
अरे काप की, काप पटकन.
आपण हात नका लावू, गं बसा.
Happy birthday to you. Birthday dear Shivraj.
Bus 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 bus.
काय जाग्यावर?
काला करून टाकला सगळा. ये.
ए,
आता आंटी आली.
बघा आता आंटी आली.
दाद्या ये आता पुढं.
जा पुढं.
आता नको त्याला काय करू.
त्या पोरानं पार चिमदून घेतला, तिकडून जातो. जवळ की तू हो की पुढं.
पाडला खाली.
काय र?
पोरगा अगं इथं.
फक्त ओवळू नको.
थांब, आपण तुला
नाही, थांब, अजून वावळती ना.
दम धरणी आणि काय भूक लागली काय तुला?
अरे अरे, गप ना बायड्या.
बैड्या. अरे मी काय
चिकड्या.
आंटी थांब की, फोटो काढती.
नको फोटो.
ए, बरवायचं नाही कुणी, आधी सांगती. नाही बरवायचं.
बरोबर नाही.
नाही नाही, बरवायचं नाही.
दहाचा पैसे.
शिव, पैसे घे.
पैसे घे.
शिव, पैसे घे की.
ए, तू थांब जरा, पैसे दे. शिव, तुला अभ्यासासाठी मिळशील.
दाद्या हो.
हो काय मित्र काय गिफ्ट देतात, ये की.
धर की ताटापाशी उभा राहा, जा.
धर पैसे.
ए नाही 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 भरवायचं नाही.
खराब खराब नको ना.
भरवायचं नाही, घाण दिसत.
धर रे शिव, हातात धर.
हा, इथं उभा राहा.
नाही, त्याच्या हे ठेव की आता खाली ठेव.
काय?
चाकू ठेव की बाजूला आता बा.
पिले ह्याचा काय, ह्यांचा काय दाद्या.
चाकू ठेव इथं.
आता काय शिवचा झाला बर्थडे, त्याचे मित्र सगळी गेली घरी. आणि इकडं काय चाललंय बघू आपण आता. काय चाललंय?
चाललंय चिकन बिर्याणी, चिकन करायचं पकड त्याला.
चिकन बिर्याणी.
हा, शिवला खायची होती चिकन बिर्याणी, त्याचा आहे बड्डे, मग त्याच्या मनानं म्हणलं आजच्या दिवस त्याचा त्याचा ऐकावं, त्याला आवडते बिर्याणी.
हो ना.
मग आता डबल टिबल स्वयंपाक करायचं आणि काय नाही.
आता काय बिर्याणी, पातळ आणि भाकरी
हा,
असं चाललंय तर. आणि हा
नियोजन नियोजन उशिरा ठरल्यामुळे झाला आम्हाला उशीर, त्यात शिवचा बड्डे झाला, त्यामुळे आम्हाला जरा उशीरच झाला.
काय वर्षात एकदा तर येतो.
येतो पण ते नियोजन सकाळपासून नव्हतं ना, काय करायचं काय नाही, मग दुपारी लवकर करून ठेवलं असतं ना. आज जरा
आणि त्याची तर इतकी घाई झालेली ना, केक कवा आणायचा.
ही शिवाय ही घर आहे ना जरा सारवलंय, त्यामुळे आज गॅसची फॅशन बदलली.
हा
आता ही मांडणी तिकडे ठेवणार आहे, गर्दी खूप होती इथं, आम्हाला पण जरा तापच होतो.
उलट दोघींना बसता येते मम्मी.
दोघींना बसता यायचा विषय नाही, रोज काय दोघी दोघी स्वयंपाक करणार आहे का थोडीच तवा.
मग एकीला बसायचं असेल ते आतमध्ये बसेल किंवा बाहेर बसेल, असं होतं ना.
हा
बरं जाऊ दे आता मम्मीच्या मनावे. आणि
जाऊ दे, मनाचा काही विषय नाही, सोपं जाईल तीच करायचं. मग इथं जरा पटांगण पण राहील ना, पोरं पण आमच्यापाशीच असतात ना
आणि शिवची आणि शिवची मित्रमंडळ पण लय भारी स्वभावाला, त्याला समजून घेतात तो बार काहीतरी.
सगळी. मित्र कुठली वस्तीवलीच पोरं येते आपली, मित्र नाही तेवढी.
मग काय.
आजी चालल्यात भाकरी करायची अजून.
आणि बिर्याणी कुठे करायची?
हा, तो नाही ना खात चिकनची भाजी, मग बिर्याणी करायची. त्याला भाकरी भाजी नाही ना आवडत, आणि ते म्हणला खायची म्हणून आणलं, पण उशिरानं उशिरानं आणल्यामुळे झाला जरा उशीरच.
हा मग काय, काल लय उशिरा तुम्हाला. आता इकडं बिर्याणीची तयारी चालली ना आता.
हम्म.
काय काय आणलं इकडं? हो का, इकडं बिर्याणी मसाला आणलाय आणि इकडं ना खडे मसाले आणलेत, खडा मसाला अशा होत्या.
या जुडव्याच्या पिठाच्या भाकरीत ना मिक्स पीठ आहे, त्यामुळं अशा होत्यात जरा वेगळ्या.
आणि आज शिव गेलेला ना, तर शिवनी काय काय आणलं माहिती का? तो केक आणाय गेलाच नव्हता असं वाटलं मला. त्याने एक 40 वाली कॅडबरी आणलेली. आणि आता पोर आले किती अख्खा चॉकलेटचा पुडाच आणलेला, त्याला लय लागतं हाय का नाही?
तुम्हाला फरसाण आणि ती काय डिशा भरलेल्या पण दाखवाय नाही आले आम्हाला.
मग काय लय पोर आले ना सुचूनच नाही देत काय.
हा ना, फरसाणा चॉकलेटी केक अशा डिशा भरल्या होत्या आपण द्रोण, ते तुम्हाला काही दाखवताच नाही आलं आम्हाला.
मग काय, इकडं काय चाललंय?
तांदूळ धुवून घेते मी.
बिर्याणीचं का?
बिर्याणी टाकायची, शिवला आवडते म्हणून करायची बिर्याणी.
ते आतमधलं ही अख्खच खोलणं म्हणजे बदबद पडत.
हा, शिवच्या म्हणण्यानं सगळं, शिवचं म्हणणं आहे तसं.
मग काय,
शिवचं म्हणणं आहे बिर्याणी
मग माझा बर्थडे असल्यावर पण माझं म्हणणं आहे तसं करायचा.
ज्याच्या त्याच्या मनानं ज्याच्या त्याच्या बड्डेला. आमचा काय बड्डे आम्ही घालतच नाही, त्यामुळे आमच्या मनानं आमचं असं काही नसतंच.
बघा पण तुमच्या मनाने असं असेल की कामच नाही करायचं,
असं जमल का आमचं करून?
मग तुम्ही पण म्हणायचं आम्हाला कामच नाही करायचं, मग बघू आम्ही कसं करतो.
मग तुम्ही केले आम्ही कशाला करू? तुम्ही का नाही करत?
ओके, एवढं एक असं खडं मसाला,
थोडे मसाले शिवला आवडत नाही जास्त टाकून, त्याच्यासारखे करायचे, आपल्यासारखे नाही करायचे.
पण त्याच्यासारखी केली तरी लय भारी लागते.
थोडेसे त्याच्यासारखे बनवायचे असं त्याचं म्हणणं करत असं.
आता याच्यामध्ये तेल टाकून घेतलंय ना, आणि तेवढं खडं मसाला टाकलं.
तेल टाकले, खडे मसाले टाकल्यात, साधी सोपी बिर्याणी.
हा,
आम्ही जास्त ह्याचे करून तो खात पण नाही, त्याला आवडत नाही जास्त ह्याचे.
आणि बिर्याणी मसाला पण त्याला टोमॅटो पण नाही आवडत. त्याला फोडणीचा भात केला ना असा तरी खाईल तो.
हा, आणायचं नाही आणायचं चाललेलं, पण ते आणलं त्याच्या पप्पांना पण आणलं, ते आणलं उशिरा.
मग काय.
उशिरा आणल्यावर कशाचं मग
काही इकडं असे तांदूळ धुवून घेतल्यात, एवढीच आम्हाला रगड होईल बाबा.
सरायचं नाही.
मग काय, आता तिकडं टणटण वाजलं, मटण शिजलं,
मटण नाही आज, चिकन आहे.
चिकन शिजलं.
सारखं मटण परवडतंय व्हय खायला.
अहो त्या दिवशी कशाचं मटण होतं माहिती का?
बोकडाचं होतं.
बकऱ्याचं होतं.
नव्हतं, बोकडाचं होतं.
बोकडाचं होतं का बकऱ्याचं?
बोकडाचं.
होय अजय.
कारण संपलं तरी हिला
बोकडाचं होता ग, पण मला वाटलं बकऱ्याचं आहे म्हणून मी गोळी खाल्ली.
बरोबर बोकडाचंच होतं.
शिवच्या आजीचं एक असं आणि शिवचं एक, दिदीचं एक असं, पिंटीचं आमच्या.
हा पिंटे पिंटेच मान. तुम्हाला माहिती आहे का, मला पहिले सगळी माझ्या मोठ्या दीदीनं नाव पाडलेलं पिनू पिनू म्हणायची, पण आता ना ही आज आमची आजी ना ती दादा झाल्यापासून पिंटे पिंटे करते, म्हणून माझं नाव पिंटे पडले.
पहिले म्हणायचे बाबे.
बाबाच म्हणतात पप्पा, अजून मला बाबाच म्हणतात, बाब बाब्या पिल्या
पोरगी पप्पाची पडी परीच असते लाडकी.
अगं दाद्या म्हणायची, आता दाद्या झालाय म्हणल्यावर तुला कशाला दाद्या म्हणायचं?
पापा की परी. तू पिण्याच म्हणते मला, मला लय राग येतो.
मग आता पिण्याच म्हणते.
हे टाकून घेतलं सगळं. आता आता तांदूळ टाकायचे, असे तांदूळ टाकायचे.
हा
आज काही शिव काय बोलायच्या मूडमध्ये नाही. आता केक खाल्लाय बिर्याणीत त्यानं, त्यामुळं त्याला काय टेन्शन नाही.
आता तुम्ही म्हणसाल अख्ख्या पोरांमध्ये एकच पोरगी दिसत होती, आहेत अजून पोरी पण त्याला यायला लाजत्यात.
हो ना, त्या नाहीत येत. आमच्या इथं जास्त मुली पण नाहीत, मुलंच आहेत जास्त.
अशी दहावी पाचवी ते दहावी, पहिली ते दहावीच्या मापातल्या 4 आहेत फक्त. आत्ता आलेली तिघी फक्त. त्याच्यात आळणी रस्सा होती का?
हा, दही होतं ना, डायरेक्ट आळणी असंच लागतं शिवला, डायरेक्ट असं वाटायचं.
मग याला आळणीला तर कसली तरी आहे.
अशीच आमची असते बिर्याणी. साधी सोपी बिर्याणी आवडते तसली त्याला करायची म्हणल्यावर.
त्याला लय आपल्यासारखं असं लय मसाला बिसाला वापरू नाही आवडत.
धर पाणी.
लय गरम होतंय मैत्रिणींनो. तुमच्या इकडे पाऊस येतोय का सांगा. आमच्या इकडे काल रात्री थोडासा आला, त्यामुळे व्हिडिओची तारांबळ झाली.
मग काय, पण गरम लय होतंय.
पाऊस पण काय जास्त नाही आला ना आज तर लय गरम होतंय, प्रमाणाच्या बाहेर गरम होतंय.
आता काय आधीची दुसरी आजी ती म्हणजे बारकी आजी लगेच येऊन गेली, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ मध्ये दिसल्या का नाही काय माहित, शक्यतो दिसले असतील.
हा ना. आता काय पहिले बड्डे असला म्हणजे की माणसं सारखे कोणी जायचं लगेच, आता कोणी एवढं जात पण नाही कोणाच्या, कारण बड्डे आता सगळीच करतात, पण शहरातला बड्डे खेड्यातला बड्डे ह्यात फरक आहे.
इंटरेस्ट नाही राहिला ग.
शहरातला बड्डे आपला छान असतात.
शहरामध्ये पण लगेच सगळी गोळा होत्यात, तर खेड्यामध्येच नाही होत.
हा ना, छान असतात. खेड्यात नाही एवढं कोण गोळा होत. ज्याचं आहे त्यांचंच करायचं, एखादे दोन आले तर येतात, नाही आले तर नाही येत.
मग काय,
जाऊ ना तिथंच.
आता बघत होते हो.
आता झाली इकडं बिर्याणी पण झाली, आता झाकण लावायचं मस्तपैकी चिकन खायचं. मला लय आवडतं चिकन,
हा, तिला चिकन आवडतं.
म्हणजे बकऱ्याचं पण आवडतं, पण त्या बकऱ्यामधलं काय खावं बोकडामधलं तेच कळत नाही, अख्खं मांजच असतं.
हा ना.
तसं चिकन कसं पीस पीस.
आता सोपी बिर्याणी झाली. आता कुकरला लावलं झाकण, दिलं ठेवून. आता शिट्ट्या झाल्या, झालं.
आता चला बघा तुम्हाला एकदा दाखवते. मग मी तरी तरी वर आण गं जरा, तरी बघाय छान वाटत.
जास्त तरी नाही आलेली आज एवढीशी म्हणावं.
तरी लय ऑइल खाणं पण चांगलं नाही.
हा.
बया.
त्या दिवशी आमचं गुरु आलत ना,
<laughs> आजी का गंती.
आज कणत नाही.
ते म्हणले तरी जास्त खात नका जाऊ, मग आज जरा कमीच तेल वापरले.
हा कोण आलेलं?
गुरु आलतं ते गेनमाणीला होतं, ते जेवायला आलतं ना त्या दिवशी, बोकडाचं मटण केलं त्यावेळेस.
हा पप्पा अंकल. आता जाऊन द्या, व्हिडिओ लईच मोठा व्हायला लागलाय, म्हणजे 11 मिनिटाचा झालाय, तर जाऊन द्या.
चालतंय मग. व्हिडिओ आवडला असेल तर हा बांबूच झालं बरं.
घाम पुसत.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, धन्यवाद.
आणि शिवचा बर्थडे कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि कमेंट ऑफ राहिले तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांग कुठले तरी.
नक्की सांगा, पण कमेंट कराच.
हा.